कुर्ला स्टेशन रोड परिसरात वंचित बहुजन आघाडीकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. वंचित बहुजन आघाडीचं चुनाभट्टीतील कार्यालय पालिकेनं तोडल्याच्या निषेधार्थ हा रास्ता रोको करण्यात आला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या धक्काबुक्कीत काही कार्यकर्ते जखमी झाल्याची माहिती मिळतेय.
त्या ठिकाणी बालवाडीचे वर्ग चालायचे, जेणेकरून ज्या मुलांना फी भरणे होत नाही अशा मुलांना त्या ठिकाणी काहीतरी मोफत त्या ठिकाणी शिक्षण सुरू होतं. पण या प्रशासनाने खास करून प्रशांत गवळी हे एल वॉर्डचे अधिकारी आहेत, त्यांनी कुणाच्या दबावात येऊन ते ऑफिस तोडले आम्हाला माहित नाही, पण हे वंचितचंच ऑफिस का तोडलेलं आहे? आम्ही त्या दिवशी येऊन आमचं शिष्टमंडळ वरती भेटून गेलं, आम्हाला या लोकांनी बरोबर दाद दिली नाही, म्हणून आज आम्हाला बावीस तारखेला या ठिकाणी मोर्चा काढावा लागला. आणि मोर्चामध्ये आमची हीच मागणी आहे, जर आमचं ऑफिस तोडलेलं आहे तर बाजूला जेवढे पण ऑफिस आहेत, जे पण सत्ताधाऱ्यांचे आहेत, त्यांच्यावरती पण हातोडा चालला पाहिजे.